सर्वात पहिले जसे मी बोललो, विचारला सिनेमे पाहिलेले, विचारला पाहिला सिनेमा आवडला. त्यानंतर थिएटरला अनगिनत वेळेस पाहिला, 10, 12, 15 किती वेळेस पाहिला मला माहीत नाही, पण प्रत्येक वेळेस मी हा सिनेमा जेव्हा जेव्हा थिएटरला लागला मी पाहिला आहे. 92, 93 या एका वर्षात साधारणतः मी 50 ते 51 सिनेमे पाहिलेले. त्यांची लिस्ट देखील मी लिहिलेली आहे. काय 10 रुपये भेटायचे घरात ना, 5 रुपये सिनेमाचे तिकीट आणि 5 रुपये मग ते रिक्षा भाडा किंवा वडापाव खाण्यात जायचे. हा जुना एक सिनेमा होता राज कपूर यांचा, आठवत नाही ना, राज कपूर नरगिस यांचा सिनेमा होता. ते ट्रेन तेव्हा जसा आहे तसा सिनेमा उचललेला. तो जो जुना राज कपूर यांचा सिनेमा मला आता नाव आठवत नाही, तो मी पाहिला आहे. शाळेजवळ मुरुगन म्हणून एक व्यक्ती राहत होता, साऊथ इंडियन होता. हे गणपती बसवायचे, त्यांच्या इथे त्यांनी सिनेमा लावलेले. आणि यांचा कसं होता की त्यांचे साऊथचे सिनेमा लावायचे, पण एक हिंदी सिनेमा लावायचे आणि तो पहिले लावायचे 8:30 वाजता. म्हणजे तो सिनेमा संपला 11, 11:30ला का ते बाकीचे रात्रभर जाऊन त्यांचे सिनेमे बघायचे. नमस्कार. साल 1991 आणि आजचा विषय थोडा वेगळा. आज मी कुठल्या रस्त्याचे व्हिडिओ दाखवणार नाहीत, कुठल्या मंदिरात जाणार नाही किंवा कुठलंही फंक्शन किंवा कुठला इव्हेंट दाखवणार नाही. आज मी आठवणींना उजाळा, म्हणजे सिनेमा प्रत्येकाच्या आवडीचा विषय. आणि सिनेमा बोलाल तर सिनेमासाठी मी अक्षरशः एकदम वेडा होतो. खूप सिनेमे पाहिलेत. साधारणतः मला वाटतं वर्षाला 40-50 सिनेमे पाहायचो मी. म्हणजे विचार करा जर आठवड्याला सिनेमा असायचा, कारण त्यावेळेस ते सिनेमाच तसे होते. असा विषय असा आहे की आता मी आज तुम्हाला आपण एक सिरीज चालू करणार आहोत सिनेमांबाबत, आठवणी सिनेमांच्या. तर आज मी 1991 या साली जे 10 सिनेमे गाजलेले होते त्या सिनेमांबाबत आठवणी सांगणार आहे. मी ते सिनेमा पाहिले की ते पण पुढे येईल. तर 1991 म्हणजे मी साधारणतः 92, 93, 10वी, 9वी इयत्तेला होतो आणि सिनेमा बघण्याची खूप आवड. साधारणतः समजा 10 वर्ष असेल तेव्हापासून मला सिनेमा म्हणजे काय समजायला लागला. कारण माझा जो चुलत भाऊ आहे त्याने मला, मी लहान असेल साधारणतः 10 एक वर्षाचा, त्यावेळेस सर्वप्रथम सिनेमा हॉलमध्ये जातो, टॉकीजमध्ये. आणि पहिला सिनेमा हॉल तर मी डॉन पाहिला असेल, अमिताभ बच्चन. तेव्हापासून अमिताभ असा पूर्ण अंगात भिनला, डोक्यात भिनला आहे. तर असो तो विषय वेगळा. 1991मध्ये गाजलेले काही सिनेमे, टॉप 10 सिनेमे, त्यातले मी तुम्हाला आता काही नाव सांगतो. यात सर्वप्रथम जो होता, ॲक्च्युली मी आता लिहून घेतलेले आहेत, त्यामध्ये मी इथे खालती बघतोय. जर 1991मधील टॉप चित्रपट जे आहेत त्यानुसार साजन, सौदागर, हम, फुल और काटे, हिना, सडक, दिल है के मानता नहीं, सनम बेवफा, 100 डेज आणि नरसिंहा. तर अशा सिनेमामध्ये सर्वात पहिला सिनेमा होता तो साजन. म्हणजे ॲक्च्युली 91 म्हणजे समजा 77, 87, 14-15 वर्षाचा मी असेल आणि अमिताभ बच्चनचा पहिला सिनेमा पाहिला, त्यामुळे फाईट माझ्या आवडीचा विषय. म्हणजे भरपूर सिनेमा पाहिले होते त्याच्यात नुसती ॲक्शन. तर हा पहिला सिनेमा असा होता साजन की जो ज्या सिनेमात फाईट नव्हती, परंतु मी तो सिनेमा माझ्या अंदाजे 10हून अधिक वेळेस पाहिला असेल. म्हणजे जेव्हा जेव्हा थिएटरला लागला तेव्हा तेव्हा मी पाहिलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सिनेमा मी सर्वात प्रथम जर कुठे पाहिला असेल तर VCRला पाहिला. म्हणजे पूर्वी भाड्याने VCR मिळायचे, काय 100 रुपये भाडा घ्यायचे आणि 3 ते 4 सिनेमे भेटायचे. TV आपलाच असायचा. तर ते आमच्यासमोर जे राहायचे जाधव म्हणून, त्यांच्या घरात दर 15 दिवसांनी महिन्याने असा VCR आणायचे भाड्याने आणि त्यांच्या घरात TV होती, तर आम्ही बघायचो. तर सर्वात प्रथम मी त्यांच्या घरात साजन सिनेमा पाहिला आणि साजनमधील गाणे, हा हा हा, क्या जबरदस्त. तर संजय दत्त, माधुरी दीक्षित आणि सलमान खान यांचा जो हा रोमॅन्टिक ड्रामा होता, हा 91मध्ये सर्वाधिक कमाई करणारा सिनेमा ठरला. आणि याच्यातील गाणे बोलाल तर खूपच जबरदस्त गाणे. प्रत्येक गाण्याने फाईट नसलेला सर्वाधिक सिनेमा जर मी कुठला पाहिला तर हा साजन. आणि अजून देखील काय 2-3 सिनेमा आहे की ज्याच्यामध्ये फाईट तर नव्हती, परंतु मी सिनेमा खूप वेळेस पाहिला आहे. ते तर मी पुढे आपण जेव्हा व्हिडिओज बनवू त्यावेळेस सांगेल अजून कुठले कुठले सिनेमे आहेत. तर साजन हा माझ्या आवडीचा सिनेमा. आजही मी जेव्हा जेव्हा म्हणजे असा फ्री असतो, एक तर आता सध्याच्या वेळेला माझ्याकडे सवड नसते, एक तर काम, त्यात हा आपला यूट्यूब चॅनल, त्यामुळे वेळ नसतो. पण जेव्हा जेव्हा मी थोडाफार सवड मिळते, वेळ मिळतो, तर मी गाणे ऐकतो आणि खास करून साजनचे सिनेमाचे गाणे ऐकतो. तर साजन सिनेमा सर्वप्रथम VCRला बघितला आणि तो इतका आवडला की त्यानंतर तो जेव्हा जेव्हा कुठल्या थिएटरला लागला तेव्हा तेव्हा पाहिला. आणि पूर्वी कसं होतं, एकच सिनेमा समजा म्हणजे 5 आठवडे 10 आठवड्याचा थिएटरला चालायचा, म्हणजे 2-4 महिने तो सिनेमाला राहायचाच राहायचा. मग त्यामध्ये दर महिन्याला एकदा जरी धरला तरी ठीक आहे. त्यानंतर जरी तो सिनेमा निघाला तरी तो 6 महिन्यांनी वर्षांनी पुन्हा थिएटरला लागायचा, म्हणजे ते चालूच राहायचं. हल्लीचे सिनेमा फक्त रिलीज होतात, त्यानंतर पुन्हा कधी कुठल्या थिएटरला लागलेले आठवत नाही. ते पण कोण बघायला तुम्ही ते जातात नाही. मी गेले 20-25 वर्ष झाले सिनेमे पाहणं सोडून दिले. तर हा असा साजन सिनेमा सर्वप्रथम VCRला पाहिला, खूप आवडला. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा थिएटर लागला तेव्हा तेव्हा मी पाहिला आणि बस खूप जबरदस्त गाणे, सलमान खान, संजय दत्त, माधुरी दीक्षित, लक्ष्मीकांत बेर्डे, गाणी हा एक नंबर गाणे. आज देखील गाणी मला खूप आवडतात. तर असा हा साजन सिनेमा जो मला फाईट नसलेल्या सिनेमामध्ये सर्वात जास्त आवडता सिनेमा आहे. त्यानंतर 2 नंबरला आला सौदागर, इलू इलू, ये इलू इलू क्या है, यावरनं खूप म्हणजे त्यावेळेस पोलीस ऑब्जेक्शन घ्यायचे रस्ते जाताना कोणी इलू इलू गाणं म्हटलं का, काय इलू का मतलब I love you, तर असा मुली दिसल्या का कोणतं मुद्दाम इलू इलू वगैरे बोलायचे. तर राजकुमार आणि दिलीप कुमार यांची टफ, हा क्या पिक्चर. हे दोघं अभिनेते, त्यांच्यासोबत विवेक मिश्रा आणि मनीषा कोयराला ही नवीन जोडी. यात गाणे एकाहून एक जबरदस्त गाणे. आता इलू इलू गाणं झाला, प्लस दिलीप कुमार आणि राजकुमार यांचा जो गाणं आहे, इमली का बूटा बेरी का पेड, आणि दोघांची दुश्मनी सिनेमामध्ये, इतके अभिनेते त्यात भरलेले बेहिसाब. मला वाटतं सुभाष घई यांचा सिनेमा होता, साजन सुधाकर बोकाड यांचा सिनेमा होता. सुधाकर बोकाडचं खूप मोठं नाव होता. साजन, सपने साजन के वगैरे अनेक सिनेमे पहिले बनवलेले. तर सुभाष घई यांचा सौदागर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिलीप कुमार, राजकुमार यांना एकत्र आणणं खूप कठीण काम होतं, पण त्यांनी आणलं आणि सिनेमा खूप जबरदस्त चालला. सांगायची गोष्ट म्हणजे हा सिनेमा मी थिएटरला पाहिला नाही. <laughs> का माहिती पाहिला नाही, पण ना पाहिला, VCRलाच पाहिलेला. का माहीत नाही, पण वेळ भेटला ना का काय आठवत नाही, नाही बघितला. त्यानंतर 1991मध्ये तिसरा गाजलेला सिनेमा म्हणजे हम जुम्मा चुम्मा दे दे एक दूसरे से करते है प्यार हम. त्यानंतर कागज कलम दवातला, म्हणजे एकाहून एक सरस गाणे. त्यात अमिताभ बच्चन, रजनीकांत, गोविंदा. सिनेमा खूप जबरदस्त. मला वाटतं मी अप्सरा थिएटरला पाहिलेला सिनेमा. अमिताभ बच्चन सुरुवातीला ॲक्शन जबरदस्त आणि ते गोदीवरचा जो सीन वगैरे एक नंबर. आणि इंटरव्हलपर्यंत I think Rajinikanth वगैरे नाही, इंटरव्हलपासून बहुतेक त्यांची एंट्री आहे आणि इंटरव्हलला अचानक अमिताभ दुसऱ्या रूपात. अरे क्या पिक्चर सौदागर म्हणजे हम, अमिताभ बच्चन अभिनीत. हा तर मी अप्सरा थिएटरला बघितला होता. त्यानंतर या सिनेमाबाबत अजून एक खास गोष्ट म्हणजे आमच्या इथे पहिले सिनेमाला VCR लावायचे. तर गणपती काळात देखील खूप लोक म्हणजे प्रत्येक या एरियात, त्या एरियात, त्या एरियात असे सिनेमा लावायचे. तर आमच्या इथे मराठी शाळेजवळ मुरुगन म्हणून एक व्यक्ती राहत होता, साऊथ इंडियन होता. हे गणपती बसवायचे त्यांच्या इथे, त्यांनी सिनेमा लावलेले. आणि यांचा कसं होता, एक त्यांचे साऊथचे सिनेमा लावायचे, पण एक हिंदी सिनेमा लावायचे आणि तो पहिले लावायचे 8:30 वाजता. म्हणजे तो सिनेमा संपला 11, 11:30ला का ते बाकीचे रात्रभर जाऊन त्यांचे सिनेमे बघायचे. तर जेव्हा त्यांनी हम सिनेमा लावला, यात एक पात्र होता, शिवा जो खलनायक आहे त्याचा पात्र, तर त्याला एक डायलॉग दिली होती, 3-4 वेळेस त्याची सीन असेल, कॅप्टन अटॅक, कॅप्टन अटॅक असा काहीतरी. तर या जेव्हा जेव्हा या विलनची एंट्री यायची त्याच्यावर जेव्हा तो कॅप्टन अटॅक असा बोलायचा त्यावेळेस नेमकी लाईट जायची. पूर्वी लाईट खूप जायची, आता अजिबात लाईट जात नाही, गेली तरी लगेच येते. तर तो कॅप्टन अटॅक बोलायचा त्यावेळेस नेमकी लाईट जायची, 15 मिनिटं पोहोचतात ना, चला आतवरून यायचं, पुन्हा सिनेमा लागायचा विचारला, पुन्हा एकदा अशा 3-4 घटना घडल्या हम सिनेमाबाबत. त्यामुळे हा एक लक्षात राहिलेला सिनेमा. त्यात रोमेश शर्मा, त्यात अमिताभ बच्चन सर्वात आवडता माझा सीन म्हणजे इस दुनिया में दो तरह के कीड़े होते, हाय हाय क्या जबरदस्त. असा हा हम सिनेमा 1991चा. त्यानंतर एक नंबर फूल और काटे, क्या एंट्री अजय देवगणची, हा हा. सर्वात पहिले जसे मी बोललो विचारला सिनेमे पाहिलेले, विचारला पाहिला सिनेमा आवडला. त्यानंतर थिएटरला अनगिनत वेळेस पाहिला, 10, 12, 15 किती वेळेस पाहिला मला माहित नाही, पण प्रत्येक वेळेस मी हा सिनेमा जेव्हा जेव्हा थिएटरला लागला मी पाहिलाय. अजय देवगणची ती एंट्री, त्यानंतर अजय देवगणची ती बाथरूममधली फाईट, जी शेवटची फाईट मला इतकी ना आवडली जितकी की ती बाथरूममध्ये, कॉलेजच्या बाथरूममध्ये जी फाईट दाखवली, अरे क्या फाईट आहे. त्यात गाणे आणि खास अनुभव सांगायचा झाल्यास आमची ट्रिप गेलेली 91ला. पूर्वी कसे गाणे निघायचे पहिले, सिनेमानंतर यायचे पहिले कॅसेट निघायचे गाण्यांचे. 90च्या पिरियडला काय 91ला आमची शाळेतनं ट्रिप गेलेली, तर आम्ही शिर्डीला वगैरे गेलेलो. तर त्यावेळेस हे फुलावर काटेचे गाणे जबरदस्त चाललेले. त्यात एक गाणं होतं, तुमसे मिलने को दिल करता है, अरे बाबा तुमसे मिलने को दिल करता है. तर बसमध्ये आम्ही जात असताना खूप गाण्यांचे पेरोडीज बनवायचे मला, म्हणजे कुठलं तरी गाणं येतं त्याच्यावर काहीतरी वेगळं गाणं बनवायचं अशी सवय होती. त्यावेळेस मी रात्रीच्या वेळेस म्हणजे बसने जाताना तो गाणं बोललो, साई बाबा तुमसे मिलने को दिल करता है, साई बाबा तुमसे, तर मग बसमध्ये हाच गाणं चालू राहायचा. तर ही एक आठवण. आणि फुलावर काटे मी हसीनला पाहिला आहे, अप्सराला पाहिला आहे, मला वाटतं अनेक बहुतेक सिनेमा हॉलमध्ये पाहिलेला फुलावर काटे. अजय देवगणचा पहिला सिनेमा, मधूचा पहिला सिनेमा, नवीन कलाकार तरी सुपरहिट चालला, कारण त्यातली जी ॲक्शन होती, फाईट सीन एक नंबर होते. त्यानंतर आला हिना, ऋषी कपूर, जेबा बख्तियार, राज कपूरचा सिनेमा. मला तर रणधीर कपूर यांनी काहीतरी पूर्ण केला होता सिनेमा राज कपूर यांचं निधन झाल्यानंतर. आणि आपली मराठी ॲक्टर अश्विनी भावे हिचा पहिला हिंदी सिनेमा, हा देखील मी आमच्यासमोर जे जाधव त्यांच्या घरातच पाहिलेला विचारला, थिएटरला का पाहिला नाही, आवडला नाही असा सिनेमा काय खास की बाबा बघावा, त्यामुळे तो तिथे पाहिला नाही, तेवढ्या करता तो हिना, बाकी काय जमलं नाही. त्यानंतर आला सडक.
अरे बापरे, काय तो सडक सिनेमा आणि काय ते गाणे, सायलेंट गाणे पण एक नंबर. जसा तो संजय दत्तचा तोंडा म्हणजे गाणं आहे पण येत नाही, तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, हा क्या गाणं आहे. हा सिनेमा देखील <laughs> पहिल्या दादाच्या घरात पाहिला, त्यानंतर थिएटरला अनेकदा पाहिला. आणि मला तर मी त्यांच्या थिएटर घरात पाहिला सिनेमा आणि बहुतेक 2-4 दिवस आमच्या इथे एक ग्लॅक्सी थिएटर होता, ग्लॅक्सी थिएटरला पाहिला. खास करून त्या सिनेमातील तो एक सीन जेव्हा संजय दत्तला त्या खाडीच्या बाजूला काय असे खांबाला उभे करतात, बांधतात नाही, सोडून जातात. तो सिनेमा मी एक इंग्लिश सिनेमा देखील पाहिला होता, ज्यात वॉन्डर हिरो होता, आठवत नाही नाव, कारण इंग्लिश सिनेमा देखील चांगले बघा तो, फुल ॲक्शनवाले. तर त्या सिनेमाची कॉपी होती हुबेहूब. असो संजयचा आहे सिनेमा, सगळे गाणे हिट. दीपक तिजोरी, अरे काय एक नंबर काम होता दीपक तिजोरीचा. तर हा एक सडक सिनेमा संजय दत्त, पूजा भट, महेश भट यांचा सिनेमा, त्यामध्ये पूजा भट होती. खूप जबरदस्त. दिल है के मानता नहीं, दिल है के मानता नहीं मला वाटतं मी पाहिला की नाही पाहिला, पाहिला पण अर्धवटच पाहिला, जास्त पूर्ण सिनेमा पाहिला नाही मी. बहुतेक सुरुवातीला जेव्हा पूजा भट घरातनं पळून वगैरे जाते, त्यानंतर आमिर खान तिला भेटतो, मग बसमधनं ते. हा जुना एक सिनेमा होता राज कपूर यांचा, आठवत नाही ना, राज कपूर नरगिस यांचा सिनेमा होता. ते तेव्हा जसा आहे तसा सिनेमा उचललेला. तो जो जुना राज कपूर यांचा सिनेमा मला आता नाव आठवत नाही, तो मी पाहिलाय. सिनेमाचं नाव यार नाव विसरलो, पण खूप छान, जसे तशी कॉपी होती. तर अजून एक सिनेमा 1991चा जो दिल है का मानता नहीं, सगळे गाणे हिट होते, गाणे मात्र हिट. त्यानंतर जो आला तो सनम बेवफा, सलमान खान आणि चांदनी. चांदनी पहिला सिनेमा चांदनीचा आणि सावन कुमार यांचा सिनेमा होता बहुतेक सनम बेवफा. I think, कारण त्यांचे सिनेमा असेच होते ज्याच्यात बेवफा से वफा, सौतन, साजन की सहेली असे म्हणजे साजन, सनम बेवफा वगैरे असेच नाव राहायचे. तर सनम बेवफा देखील त्यांच्या घरातलं पण आमचे ते पुन्हा बारसं लग्न वगैरे असलं का तरी विचारलं होते, तर कोणी तिथे बारशाला वगैरे लावलेला, तर सनम बेवफा सिनेमा पाहिलेला VCRवरच. तर एक सीन भारी होता, तो घोडा येतो, पुणे सर जो खलनायक आहे त्याला मारतो, त्यानंतर काय एक फोटो घेऊन जातो, फोटोवर पाय धुतो, असं काहीतरी होता. तो एक सनम बेवफा सिनेमा मला आठवला. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि तुमच्या काय आठवणी असतील, तुम्ही जर पाहिलेले असतील सिनेमे 1991, 92, 93 यासारखे, तर त्याच्याबाबत देखील जरूर नमूद करावे. त्यानंतर जो आहे तो 100 डेज सस्पेन्स, जॅकी श्रॉफ, माधुरी दीक्षित, काहीतरी कॅसेटवर तो सिनेमा होता, आठवत नाही मला आता, एकदाच पाहिला असेल तो पण समोरच VCRला जाधवांच्या इथे. त्याबद्दल मग जास्त काय बोलू शकत नाही मी 100 डेजबद्दल. फक्त एक गाणं होतं ते जावेद जाफरीचा, गब्बर सिंग ये कह के गया, जो डर गया वो मर गया, गाणं तेवढं आठवतो. आणि तुम बेलिया हा गाणं एक मला वाटतं त्याच सिनेमातलं होतं, सुपरहिट गाणं. त्यानंतर जो 10वा सिनेमा होता की नाही आला तो नरसिंहा, रवी बहल बुगी बुगीवाला, सनी देओल आणि डिम्पल, डिम्पल येस डिम्पल. त्यानंतर उर्मिला मातोंडकर. हा देखील VCRलाच पाहिलेला, आमच्या इथे बाजूला काय सत्याची पूजा वगैरे होती तेव्हा लावलेला नरसिंहा. गाणे जबरदस्त, त्यात सनी देओल तो सीन खांबा तोडतो, त्याला हे केलेला असतो भिंतीमध्ये, त्यातनं तो निघतो वगैरे असा काहीतरी सीन होता आणि आवडला सिनेमा. तर खूप जबरदस्त असा तो काळ होता जेव्हा खूप भारी भारी सिनेमे लागायचे, 1990, 91, 92. तर आज मी 1991 मधील काही सिनेमे आणि माझ्या त्यांच्या संदर्भात आठवणी सांगितल्या. खूप सिनेमे आहेत. मी माझ्याकडे एक वही आहे ज्याच्यात मी बोललो 92, 93 या एका वर्षात साधारणतः मी 50 ते 51 सिनेमे पाहिलेले. त्यांची लिस्ट देखील मी लिहिलेली आहे. काय 10 रुपये भेटायचे घरात ना, 5 रुपये सिनेमाचे तिकीट आणि 5 रुपये मग ते रिक्षा भाडा किंवा वडापाव खाण्यात जायचे. अशा आठवणी आहेत. आपण देखील आपल्या आठवणी नमूद करावे आणि बस पुढे अजून एखादा व्हिडिओ बनवेल या हिंदी सिनेमांबाबत. शक्य मराठी, कारण एक तर मराठी सिनेमाबाबत बनवू शकत नाही, कारण आमच्या भिवंडीत मराठी सिनेमा क्वचितच लागायचा आणि मराठी सिनेमा बघण्यासाठी पाहण्यासाठी मला कल्याण किंवा ठाण्याला जायला लागायचं. ते पण लोकसत्ता पेपर किंवा सकाळ पेपर, महाराष्ट्रांचे पेपर, हे जे पेपर यायचे यांच्यामध्ये जे जाहिराती अशा असायच्या त्यावर म्हणून जा कुठे कुठला सिनेमा लागला ते. असो, आजचा विषय इथेच संपवतो. पुढील व्हिडिओ जरूर भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.